अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आपण गुरुचरित्र पारायण करत असताना घरामध्ये वादविवाद होणं, मनामध्ये चिडचिड होणं, राग येणं, दुसऱ्यांबद्दल वाईट भावना मनामध्ये येत असेल, त्याच्यावर आपण नियंत्रण कसं ठेवायचं? गुरुचरित्र वाचन करताना रागराग होणं, चिडचिड होणं, घरामध्ये भांडणं खूप होत असतात, याचं कारण काय आहे याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात महत्वाचं, जेव्हा गुरुचरित्र आपण वाचतो म्हणजे दत्त महाराज आपल्याकडून करून घेता, आपण शून्य आहोत ही भावना आपल्या मनामध्ये पाहिजे. नाही तर असं नाही मी गुरुचरित्र वाचतोय म्हणजे आपण खूप मोठे, असं काही नसतं. ज्याला गर्व झाला तो संपला. तुम्ही कोणी मोठे नाहीये, कोणी असेल, मी जरी असेल, कोणी असेल, मोठं कोणी नाही. जो आता समजा महाराजांची सेवा करत असेल, महाराजांच्या जवळ असेल, जवळ असेल, लांब असेल, महाराजांच्या इच्छेने आपण करतोय, म्हणून आपल्या मनामध्ये गर्व आणू नका, दुसऱ्यांना वाईट बोलू नका. मनामध्ये चिडचिड का बरं होती की हे 7 दिवसामध्ये शाकाहारी जे जेवण आहे ते सगळेजण घेत असता. परत 7 दिवसामध्ये गुरुक्षेत्राची एनर्जी खूप असते, आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येत असतं, एनर्जी येत असते. आणि आपण जी पोथी वाचतो, गुरुचरित्र वाचतो, आणि जर आपल्याला कोणी जर त्रास दिला तर आपण लगेच रिॲक्ट करतो. तर रिॲक्ट करायचं नाही, शांत राहायचं. तुम्ही म्हणणार दादा कसं काय शांत राहायचं, घरामध्ये वादविवाद होता, भांडणं होता, होणारच, 100% होणार. तुम्ही जर घरामध्ये गुरुचरित्र पारायण करत असाल, तुमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीने, छोट्या छोट्या गोष्टीने वादविवाद होतील, हे लिहून घ्या माझ्याकडून. कशामुळे होतील? घरातले दोष, घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, हे सगळे दोष आहे ना, घरामध्ये गुरुचरित्र पारायण नाही करू देत, नाही होत. त्याची एक अनुभव सांगतो मी तुम्हाला. एक पडका वाडा होता, त्या वाड्यामध्ये खूप म्हणजे प्रेतात्मा, बाहेरच्या सगळ्या गोष्टी होत्या. तो वाडा विकत नव्हता, खूप मोठं घर होतं ते. मग ते घर विकत नव्हतं, मग काय करायचं? मग दुसरे एक दोन जण म्हणे की तुम्ही गुरुक्षेत्र पारायण करा, ते घर विकेल म्हणे. पण त्या ठिकाणी गुरुक्षेत्र पारायण करायची हिंमत कोणामध्ये, हिंमत कोणामध्ये नाही. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही करता का म्हणे, म्हटलं ठीक आहे.
त्या ठिकाणी गेल्यानंतर गुरुचरित्र पारायण करायला बसलो. पहिले गोमित्र टाकलं, गोमित्र टाकून घेतल्यानंतर गोमित्र टाकून घेतलं, दत्त महाराजांची मूर्ती ठेवली, फोटो मांडला आणि गुरुचरित्र पारायण करायला बसलो. गुरुचरित्र पारायण करायला बसल्यानंतर त्या वाड्यामध्ये पूर्ण निगेटिव्ह एनर्जी होती, पूर्ण पूर्ण निगेटिव्ह एनर्जी, पूर्ण अंग आहे ना, अंग पूर्ण जड झालं होतं, अंग जड झालं होतं. मग गोमित्र घेतलं, औदुंबराला प्रदक्षिणा मारली. कारण की आपण घरी जेव्हा पारायण करत असतो तर ज्या बाधित शक्ती असतात त्या आपल्याला गुरुचरित्र पारायण करू देत नाही, नाही करू देत. तुम्ही किती काही करा, नाही करू देत. मग ते त्रास देणं चालू झालं. पहिला अध्याय, दुसरा अध्याय, 1 ते 9 अध्याय आले, दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला, चौथा दिवस झाला, असं कोणीतरी बाजूला येऊन ऐकायचं असं भास व्हायचा. पाचवा दिवस झाला आणि कानामध्ये येऊन सांगायचं की मी तुला मारून टाकणार आहे. घाबरताना माणूस असं घाबरतं, कारण की प्रत्येक अध्याय वाचन झाल्यानंतर कोणी कानामध्ये येऊन म्हणत होतं की मी तुला मारून टाकणार आहे. मन घाबरलं, पण दत्त महाराज सोबत असते. जेव्हा आपल्या गुरु पाठीशी असतो केसालाही धक्का लागत नाही. भस्म महात्म, आजच्या अध्यायामध्ये जर तुम्ही ऐकलं असेल तर भस्म महात्मा, ज्याच्या कपाळी भस्म आहे, कपाळी असेल, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला सगळीकडे भस्म लावायचं. भस्मा विना गुरुचरित्र पारायण करायचं नाही. महिला असो पुरुष असो, डायरेक्ट गुरुचरित्र वाचायचं नाही, भस्म सगळं व्यवस्थित लावायचं. भस्म लावताना भस्म घ्या, गोमित्र टाका, पाणी टाकू नका, गोमित्र टाका, भस्म कालवा चांगलं असं लावायचं, दोन्ही हाताला पोटाला लावायचं. तर तुला मारून टाकेन असं म्हटलंय, मन घाबरलं, पण दत्त महाराज सोबत असल्यामुळे घाबरायची चिंता नाही. सेवा केली, पाचवा दिवस झाला, सहावा दिवस, सातव्या दिवशी तो जो व्यक्ती होता तो शांत झाला, त्याला प्रसाद दिला आणि तसा जो त्याला बुडत्याने फसवलं होतं, एका व्यक्तीने फसवलं होतं, त्याच्यामुळे तो त्रास देत होता, त्याला मुक्ती भेटली. त्यांनी दान दक्षिणा केली, ब्राह्मण भोजन केलं, दान दक्षिणा केली, ब्राह्मणाला वस्त्र असेल ते केले, सगळे देऊन टाकले. त्याची इच्छा तृप्त झाली आणि तो व्यक्ती निघून गेला, जे प्रेतात्मा आहे जी निघून गेली. म्हणून घरामध्ये जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण करत असता तेव्हा घरामध्ये वाईट शक्ती असेल, त्रास असेल तो होत असतो. तुमची चिडचिड होईल, चिडचिडीमध्ये मौन धारण करायचं, कोणाला वाईट बोलायचं नाही, चांगलं बोलायचं नाही, गोमूत्र जास्त टाकायचं आणि नामस्मरण जास्त करायचं. विनाकारण लोक तुम्हाला त्रास देतील, विनाकारण लोक तुम्हाला वाईट वाईट बोलतील, पण ह्या गुरुचरित्राच्या सप्ताहामध्ये 7 दिवसामध्ये मन शांत ठेवायचं.
खूप जणांच्या ठिकाणी महिला सेवेकरी वाचन करत असतात तर घरामध्ये पुरुष जे आहे ते त्रास देत असतात, मुलं आहे ते त्रास देत असतात. तेवढं सगळं संसार हे सांभाळून, सगळं सांभाळून महिला सेवेकरी सेवा करता म्हणजे खूप ग्रेट आहे. म्हणून तुम्ही जेव्हा वाचन करणार तर वाचन करताना पूर्ण लक्ष आपलं वाचनामध्ये पाहिजे, ना की घरामध्ये कोण उठलं, कोण काय करतं, कोण काय करतं याच्याकडे लक्ष देऊ नका. वाचन करताना फक्त वाचन करायचं आणि मनामध्ये किंतु परंतु आणायचे नाही. राग जर आपल्याला जास्त रागराग होत असेल, कशामुळे होतं? ही उष्णता असते, एनर्जी असते. आपण ब्रह्मचर्याचं पालन करतो 7 दिवस. 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन केल्यामुळं आपली जी एनर्जी ती अजून वाढते. काही काही जण जे आहे मला मेसेज करतात, दादा आम्हाला नाईट फेलचा जर त्रास होतो. कशामुळे होतं? आपलं मन स्थिर पाहिजे, आपलं देवाकडे लक्ष पाहिजे. मोबाईल असेल या गोष्टी कमी वापरायच्या 7 दिवसामध्ये. ब्रह्मचर्याचं पूर्ण पालन करायचं, वाईट ऐकायचं नाही, वाईट विचार करायचा नाही, वाईट काहीच नाही करायचं. मासे त्रास नाही होणार. रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्यायचं, कारण की ते कोणाला सांगू शकत नाही, काही म्हणू शकत नाही कोणी पण असं. म्हणून मन स्थिर ठेवायचं, कोणाला काही बोलायचं नाही, मन घाबरायचं नाही, नामस्मरण जास्त करायचं, कशात मन अडकवायचं नाही की मला हे खायला चालत नाही, हे चालत नाही. मन शांत ठेवायचं आणि 7 दिवसामध्ये जेवढं मनापासून वाचता येईल तेवढं मनापासून वाचायचं. नुसतं वाचायचं म्हणून वाचू नका, मन शांत ठेवा. आणि गायत्री मंत्र असेल ते वाचू शकता. आणि कशामुळे होत असतं, आपले काही पाप असतात, काही पाप असेल, काही या गोष्टी असेल, ह्या याच्यामुळे पण खूप त्रास होतो. आपले कर्म धुतले जातात. एखादे जर घर असेल, ते घर जर 3 दिवस किंवा एखादी गाडी असेल 3 दिवस पुसली नाही, खराब होती ना, तसं आपलं मन आहे. आपण वर्षातून कधी एक वेळा पारायण करतो, मग त्रास होणारच आहे. काही काहींना वाचताना शब्द फुटत नाही, काही काहींना घाम येतो, काही काही जणांना मन बेचैन होतं, काही काहींना वाईट वाईट स्वप्न पडतात. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे, ह्या गोष्टी मन स्थिर करायचं, गुरुचरित्र वाचायचं. कोणाचं वाईट विचार आणायचे, कोणी जर म्हटलं नाही गुरुचरित्रामुळे होतं, असं काही नसतं. मन शांत ठेवून भस्म लावून गोमूत्र अंगावर घ्यायचं. घरी आल्यानंतर गोमूत्र अंगावर घ्या. आपली घरी जर वाचत असाल, घरी आपली पोथी असेल काही असेल, कोणाला दाखवायची नाही, सरळ देवघर दाखवायचं नाही. या गोष्टी थोड्या पाळायला पाहिजे. कोणाला गोष्टी जास्त काही सांगायच्या नाही. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. औदुंबराला प्रदक्षिणा मारायच्या रोज 11. आपण काही करत नाही, मनाला आपल्या सांगायचं आपण जास्त काही करत नाहीये, स्वामी महाराज आपल्याकडून करून घेतायत, म्हणजे आपल्याला गर्व अहंकार होणार नाही. श्रद्धा आणि भक्ती पाहिजे, गर्व अहंकार विरहित आपण पाहिजे.
आपण करणारे कोण नाहीये, करणारे महाराज करून घेत असतात. आणि दत्त महाराजांचं लक्ष असतं. गुरुचरित्र वाचन करताना एक आसन ठेवायचं, तिथं दत्त महाराज बसत असतात, त्यांचा नमस्कार करायचा आणि दत्त महाराजांना म्हणायचं की आमच्याकडून तुम्ही सेवा करून घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.